हॅलो हॅलो, कुठं आलाय का? कधी यायचं वाट बघतोय, असं काय करताय? कधी यायचं? हा काजल, ए काजल, काजल, बायकोतले तुझा नाही, जाऊ दे, काय ऐकत नाही आपलं कधीच, जाऊ दे. किती हाका मारलं तरी ती वागायलाच आहे, किती बोललं तरी ऐकत नाही ती. अरे काजल, कवाचा हाका मारतोय तुला,
तुम्ही आवाज देते होते होय.
घासा बसला की पार माझा.
आणि काय म्हणून घसा ताणीत होता मग?
तिथून दिसा नाही बी तू, त्याच्या ह्याच्या दिसा नाहीच.
आता मला काय माहिती कोण आवाज देतोय नक्की, तुम्ही बी मला दिसत नव्हता.
अरे कितीतरी हाका मारल्या वतली दे कधीतरी नावल्याला, असं नाही करायचं कधीच.
आता मला दिसले तर मी ओ देईन ना, मला नुसता.
नावला आहे का कोण आहे तुझा?
होय का?
मग
मला तर वाटलं दुसरंच कोणतरी आहे.
तुला तर दुसरंच वाटतं ना, आम्ही काही वाटतच नाही ना.
नाही तर काय मग. बोला, का घशात आणत होते?
अगं माझं मित्र यायचेत ना.
मित्र यायच्यात?
हा चल
कुठं? कुठं चल?
जेवण कर त्यांना.
जेवण कर.
ह
मी नाही जेवण बिवण काय करणार, आपल्याला काय जमणार नाही.
का?
सकाळी स्वतःला एक काम सांगितलं ते माझं काम करता आलं का? आणि मी काय म्हणून तुमचं काम करू?
अरे किती लांबून आलेत ती माझे मित्र.
मला काय देणं घेणं, आले तर आले, काय माझ्या उपकाराला आले का?
त्यांना मी मटण बिटन आणतो, चिरून दे. माझं नाव निघन, सूरज चव्हाण कसला बँड आहे.
होय का?
हा
तुमचं नाव निघल ना, मला काय करायचंय? काय माझं खेटर आहे
निघलं तरी तुझ्या नावल्याच निघन ना.
असो का?
मग
कामापुरती लय बायको आठवते नाही का? हा
मग काम केलंच पाहिजे ना, बायको कशाला साठी असते.
हा, लय नका सांगू, लय हसा येतंय का वर तोंड करू?
आणि तू बी लय नको सांगू.
हा तू बी लय नको सांगू.
तू बी मला जॅकी आणते.
बघा तोंड आणि लय इथं काय झाकी हाणती. कामापुरते लय लाडी गुडी लावायला येतं ना माझ्याकडं. आणि तसं एखादं माझं काम
मग माझी इतकी मित्र लांबून येतात.
करता का एखादं?
काय काय करू?
हा काय काय सकाळी एक काम सांगितलं होतं फक्त लसणाला फवारणी मारायची, तेवढं नाही करता आलं. आणि आता कशी माझी गरज लागली?
माणसांना काम असतात, दुसरी काम नाही का?
काय काम होतं तुम्हाला गावात हिंडायचे?
दुसरी काम असतात, तुला नाही माहित. जाऊ दे, तू काय आमचं ऐकतच नाही. नावला आहे का कोण आहे तुझं? मी
नवरा आहे मला बी कळतंय.
मग
नवरा कधी माझं काम ऐकतो का? आणि लय नवऱ्याचा रुबाब दाखवता येतो, तसा नवऱ्यासारखे काम बी करायला लागतात. नवऱ्यासारखं बायकोचे हट्ट बी पुरवावे लागतात. नुसती कामापुरती नसती बायको.
काम बोलतीच असते आमच्या.
होय का?
काय काम असतात ग? का तुझा हातपाय चुपून देऊ?
काय काम असतात का म्हणजे घरचं धुणं भांडी स्वयंपाक तुम्ही करता का? काय काम असतात म्हणजे?
अगं माझं मित्र इतक्या लांबून यायच्यात, म्हणते सूरज चव्हाणची बायको किती बँड आहे, खतरनाक जेवण बनवते, असं काहीतरी नाव निघन ना तुझं.
एवढं नाही लाडी गुडी नाही लावायचं माणसाला. मी काय लाडी गुडी लागणाऱ्यातली पण नाही, समजलं का?
नाव निघन ना पण तुझं
नको मला नाव, हाय तेवढं बास झालं माझं नाव, पोटापुरतं बास झालं.
निघन.
निघलं म्हणजे बस ना.
कधी माणसाला दुखायला लागलं तर चहा करून द्यायची माहिती नाही आणि चाललंय म्हणून पाय दाबून देऊ का काय? जरा माणसांनी जरा ह्याच्यात बोलावं.
ज्या हाणायला लागली तू.
ज्याक्या म्हणजे काय असतंय?
असं असं लय जॅके आणते.
काय असतंय? तुझे मित्र आहेत ना तुमचे, तिकडे त्या डाब्यावर जाळायचे, तिकडंच खायला द्यायचं त्यांना, घरी बिरी आणायचे नाही मित्र बित्र. पैसे असतील ना मग काय
अण्णा अण्णा बायको कोणाची शेवटी तू?
बायको काय काम करायला गेली का इथं मटन बिटन मित्रांना खाऊ घालायला?
मग नको होय त्यांना, इतक्या लांबून आणल्यात म्हणलं.
म्हणजे मित्रांची बाजू येते पण बायकोची येत नाही म्हणा की.
बायकोची येते पण नंतर येते, आधी मित्रांची येते.
तुमचे मित्र येणार आहेत ना, मग तिकडंच जाळायचे डाब्यावर, पैसे असतील ना घ्यायचे आणि त्यांना तिकडंच खाऊ घालायचं डाब्यावर, तिकडं घरी बिरी आणायचे नाही. मी काय खाऊ बिऊ नाही घालणार सांगते.
मित्र काय माझी भिकारी येत होय तू तशी समजते.
नाहीत ना भिकारी, मग तिकडंच जाळायचे.
अगं तुझं नाव निघन म्हणून म्हणतोय मी.
नको ना पण मला माझं नाव
सोलं चव्हाणची बायको कसलं भारी जेवण बनवते असं तुझं नाव निघन.
असं नाव निघून का?
हा
ते नाव काय मला जाळायचं नाही, इथं मला खुरपायचं पडलंय.
मी कोंबला आणतो त्यांना, फक्त कापून बिपून मी देतो, फक्त शिजवून घाल.
मित्राचं नाव पुढं करायचं पण खायचंय कुणाला? तुम्हालाच ना?
आम्हाला नाही खायचं, मित्रांना खायचं.
हा तुम्हालाच खायचंय ना. कळतंय मला सगळे नाटक, मित्राचा बहाणा आहे फक्त. काय हसताय काय? आणि मित्र आणायला.
ती दे खुरप दे, डोक्यातच घालतो तुझं. लय झालं आता, लय बोलायला लागलेला का तू?
हा
आता असं झालंय, तू माझ्या नावला झाली आणि मी तुझी बायको झाली.
मी असं म्हणलं का? हा मित्रासाठी एवढं बोलता येते का तोंडवर कडून?
मग ती जिगल आहेत माझी,
काय मग जिगर आहे ना, तिकडं जाळायचं मग जिगर.
ती खुरप दे डोक्यात घालतो तू, लयच बोलायला लागले आता.
हा मी एवढी येडी आहे द्यायला खुरप.
समजून घेत जा की कधी तरी माणसाला.
जाओ तुम्ही तुमच्या मित्रांना जा, कापा कोंबडी आणा, काय करायचंय करा, त्या मित्राला घेऊन स्वयंपाक बिपाक करायचं आणि त्यांनाच खाऊ घालायचं.
लय झालं हा तुझं.
काय लय झालं?
सुल चव्हाणला कमी समजते का तू?
मी कुठं कमी समजलंय, पण ती मला लय काम आहे तो रानातले, त्याच्यामुळे तुम्हीच जावा आणि तुम्ही करा.
सुल चव्हाण लय बेकाला, लय बेकाला बुक्की टिंगोला आणतो, दे ना ठेव.
ते डायलॉग आहे तिकडे बाहेर हाणायचे माझ्यासमोर नाही कळलं?
सुल चव्हाणचा पॅटर्नच यागलाय तो, तोलत नाही डायरेक्ट गोळी ठोकतो, दे ना ठेव. तुला किती सांगितलं माझी मित्र आहे, त्यात जेवण कर.
नीट बोला, कळलं ना?
यायचंय का नाही तुला?
ते डायलॉग बाहेर हाणायचे.
डोळ्याला तुझ्या समोर आणतोय. बायको कोणाची शेवटी सोल चव्हाणचीच आहे ना तू. याचके वालके जलके बुक्की टिंगूला आणीन.
मला का ते बाहेर मित्राला आणा की.
हा का तुला काय होतंय?
काय का मला काय होतंय?
बायको कोणाची शेवटी माझीच आहे ना.
किनाची मॅजिक ना, तेवढंच बोलता येते.
मग
कामापुरतं लय लाडी गुडी लावता येते.
कामापुरतं नाही आपण खरं ती सांगतोय तुला. काम धंदा बघायचं सोडून इथं काय काम करते?
जा ना तुम्ही तुमचं काम धंदा बघा,
चल गप. ये काय तू, चल चल गे बस चल.
मी नाही येणार. सोड ना.
त्यांना वाट लावू लाग, मटण फिटण मस्त वाट लावून मग ती नाव घेतेत माझं. सूरज चव्हाण किती ब्रँड आहे तुला माहिती आहे का? आणि तू त्याची बायको ध्यानात ठेव बर का. हा ए जागा नाही सोडायची.
हिथंच बोलायचं मग हिथं कोण थांबायचं?
हा मी उभा राहिले फक्त सांगा,
कोण?
हा
जागा नाही, तुमची पोझिशन ठरलेल्या आहेत त्या.
हा चल
आलं ना ध्यानात आता काही सगळं एवढा ते होऊन द्या. ठीक नाही सूरज चव्हाण काय सोपा वाटला काय?
हा
तू त्याची बायको होती म्हणून गोडीत सांगत होतो. आणि पैशाचा रोबा बहानाच नाही असं काय ती RQSQZQ काय असेल त्या.
चालतंय.
हा सगळं जा आणि मग वाढायचं शेवटी, वाढायचं सगळं बोलून झाले.
तर ते मग नंतर सगळे डायलॉग. हा मग वाढायचं.
खतरनाक ब्रँड आहे आपण एक. रेडी?
हॅलो ए हॅलो, अरे कधी यायचं आहे? कधी येणार नाही खरं सांगा की कधी येत आहे? हा चालते. हॅलो काजल, ए काजल कुठे आलं? काय का बायको तर लय होगाली, काय ऐकतच नाही, किती हाका मारल्या. काजल.
नमस्कार मित्रांनो, मी काजल शिंदे आणि हो, याला तर तुम्ही ओळखलंच असेल, कोण?
नमस्कार मित्रांनो,
तुमचा लाडका SQRQZQ बुक्की टेंगुल गोलीगत. तर हा आजचा तुम्ही आमचा व्हिडिओ भांडणाचा पाहिलाच असेल आणि इथून पुढे असेच तुफानी भांडणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा.
नमस्कार, मी सोलो चव्हाण. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा गोलीगत. नाही तर तुम्हाला तर माहिती सोलो चव्हाणचा पॅटर्नच यायला तो बोलत नाही, डायरेक्ट गोलीगत ठोकतो. एस को झलके बुक्की टेंगून
धन्यवाद.
आबाले.